वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा सवंदे जड जीव तारुणी वरा भूता कृता ही धरा दातारा करुणांकरा वरमती द्यावी विभो गुर्जरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की, श्री चक्रपाणी महाराज की जय. बंधूंनो, आचार्य योग्यता आणि विचारे दृढता या सोहळ्याचं ब्रीद वाक्यच ते आहे आणि या ब्रीद वाक्याला घेऊन जे कृतिशील कार्यक्रम करत आहेत असे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी विचार मंच तळोधी, बाळापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर द्वारा आयोजित तसंच महानुभाव मंडळ व समस्त ग्रामवासी किरणापूर व परिसरातील सद्भक्त मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री चक्रपाणी प्रभू जन्मोत्सव सोहळा व राज्यस्तरीय ग्रामस्वच्छता अभियान त्याचा समारोप कालपासून हा मंगलमय सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. काल भगवंताची पालखी जेव्हा आमच्या गावामध्ये आगमन झालं, शहरामध्ये जसे लाईटचे खांब असतात तसे किरणापूरमध्ये एवढ्या मधल्या गावामध्ये लाईटचे खांब दिसले, तेव्हाच आम्ही स्तुती केली की खरोखर गावाची एकजूट दिसते आहे. इथलं नियोजन खूप सुंदर आहे, कारण की वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबांचे पाय या गावाला लागले होते आणि तिथून या गावांच्या विचारामध्ये कायापालट झाला असं प्रस्तावनेमध्ये जे भाऊ होते त्यांनी सांगितलं. आणि त्याची सुरुवात आपल्या गावाच्या सुरुवातीपासूनच दिसली की सुंदर शहरामध्ये जसे खांबाचे लाईट असतात तसे दिसले. आणि बंधूंनो, असं हे या गावाच्या नावामध्येच किरण आहे. किरण म्हणजे आशेचा किरण. आज समाज सगळा अस्वच्छतेकडे, आरोग्याकडे, अज्ञानाकडे धावत आहे आणि अशा काळामध्ये या किरणापूरकडे एक आशेचं किरण म्हणून संपूर्ण महाराष्ट्र नव्हे संपूर्ण भारतवर्ष पाहतो आहे आणि त्याची पूर्तता आजच्या सोहळ्यातनं झालेली आहे. बंधूंनो, काल देवाची पालखी निघाली. आमच्या महानुभाव पंथाचे सुप्रसिद्ध कीर्तनकार यवतमाळ येथील आमचे म्हणजे विदर्भातल्या लोकांना कळेल अशा भाषेमध्ये कीर्तन करणारे, हां काय ना, हां दादारावजी, त्यांच्या नावातच दादा आहे नाही का, दादारावजी उकी यांचं कीर्तन झालं, देवाची पालखी निघाली आणि आज या ठिकाणी हा मंगलमय सोहळा संपन्न होतो आहे. बंधूंनो, आपलं अहोभाग्य आहे या मंगलमय सोहळ्याला अध्यक्ष म्हणून जे लाभलेले आहेत. आणि बंधूंनो, सर्व पाहुणे आले होते पण आपले एक महत्त्वाचे पाहुणे नव्हते आले. ओळखलं तुम्ही? माननीय मंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे, आणि त्यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करू. आपला कार्यक्रम सुरू राहणार आहे. ते देवाला विडावसर करतील आणि आपलं स्थान ग्रहण करतील. बंधूंनो, आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत ज्यांचे आणि या महाराष्ट्रांच्या मुख्यमंत्र्यांचे खूप जवळचे संबंध आहेत. तुमच्या गावातल्या काही समस्या असल्या तर एका फोनवर बाबा निवारण करू शकतात.
खरं सांगायचं म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे आपणाला आजपर्यंत जवळचे माणसंच नव्हते, परंतु बाबांच्या माध्यमातून आपणा जवळचे माणसं भेटलेले आहेत. असे कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय आणि महानुभाव पंथाचं खऱ्या अर्थानं भूषण असलेले आचार्य प्रवर महंत श्री कारंजेकर बाबाजी, संचालक राजापेठ, आणि ज्या ठिकाणी माझ्या आचार्य नागादेवांचं महत्त्वाचं ठिकाण आहे नाही का, असं ते ठिकाण, त्या ठिकाणचे काय भानखेडी नाही का, भानखेडी येथील गोविंद गुरुकुलाचे संचालक परमपूजनीय बाबाजी. तसंच बंधूंनो, आता ध्वजारोहण तर आपल्या हस्ते झालेलंच आहे. सत्य, अहिंसा, शांती आणि समता याचं प्रतीक असलेला ध्वजारोहण या ठिकाणी झालेलं आहे. आणि आपले जे विशेष अतिथी होते असे माननीय ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल साहेब, राज्यमंत्री वित्त नियोजन कृषी मदत व पुनर्वसन. आम्ही रस्त्याने येत होतो साहेब, आमचे श्रेयस मुली म्हणाले, त्यांनी मोबाईलमध्ये पाहिलं साहेबांच्याकडे किती खाते दिली म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी, ते एवढे कामं कसे करत असतील. पण बंधूंनो, मन जर मजबूत असेल तर कितीही कामं सोपवा, माणूस सचोटीनं आणि इमानदारीने करत असतो. त्याचा प्रत्यय म्हणजे आमचे आशिषजी जयस्वाल साहेब आहेत, त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तसंच बंधूंनो, प्रमुख वक्ते, काय 3 तास झाले बसलो बाबा, 3 तास बसलो, पण तो कार्यक्रम संपावा असा वाटतच नाही. म्हणजे 800 किलोमीटरवरून आलेले आमचे प्रमुख वक्ते हरिभक्त ज्ञानेश्वरजी बडंगर, युवा व्याख्याते, लेखक, घेरडी एका सामान्य खेड्यातले दिसत आहेत नावावर नाही का, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणावरनं आले आणि 40 ते 50 मिनिटे या ठिकाणी इतकं ओघवतं भाषण दिलं त्यांनी या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे की आम्ही काय म्हणतो, हरिभक्त परायण, आणि आमच्यामध्ये शब्द आहे ईश्वर परायण. बंधूंनो, आपण सगळे परायणच आहोत, भेद नाही आहे. ईश्वर परायण आहोत, तुमच्या पायाचे पाय पुसणे मी, असे आमचे विद्वान म्हणतात की आपण सर्वजण त्या ईश्वराचे परायण आहोत. ईश्वराचे परायण म्हणजे त्याचे सेवक आहोत, त्याच्या विचाराचे सेवक आहोत, त्याच्या ज्ञानाचे सेवक आहोत, आणि त्याचा विचार, त्याचं ज्ञान आम्हाला जनसामान्यापर्यंत पोहोचवायचं आहे. असे खऱ्या अर्थानं हरिभक्त असलेले आमचे प्रमुख वक्ते श्री ज्ञानेश्वरी बडंगरे साहेब, दादा तुम्ही 800 किलोमीटरवरून आलात आणि खऱ्या अर्थानं महानुभाव पंथामध्ये महानुभाव पंथाचे या महाराष्ट्रामध्ये काय कार्य आहे याचा खरोखर आपण अभ्यास केला. तुम्हाला आम्ही परकं कसं समजावं? जसं माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणाले, अहो मी बी महानुभावपंथी आहे, अहो आपणही महानुभावपंथी आहे. महानुभाव म्हणजे काय? वेगळी टोपी घालणं, वेगळा गंध लावणं, वेगळं काहीतरी करणं म्हणजे महानुभाव नाही. महान बल तेजो यश स महानुभाव.
ज्याच्याकडे विचाराचं वर आहे, ज्याच्याकडे आचाराचं वर आहे, नाही का, तो महानुभाव. आपण सर्वजण महानुभाव आहोत. ईश्वराची तुम्ही लेकरे, प्रेम करा हो परस्परे. सत्य, अहिंसा, शांती, समता साधेल आणि राष्ट्रीय एकता या विचाराची जागरण करणारी मंडळी. दुसरे वक्ते आहेत ज्यांना आपल्या आजोबांचा सुंदर असा वारसा लाभलेला आहे तत्वज्ञानाचा, असे परमपूजनीय श्री अजयराज दादाजी वाकीकर करंभाड. दादांना वास्तविक पाहता कसं आमच्या दादांचं एवढं मोठं प्रवचन झालं की त्यामुळे वेळ कमी पडला नाही का, परंतु कमी वेळेमध्ये त्यांनी खूप सुंदर विचार या ठिकाणी मांडले. 3 वेळा बाबांनी विचारलं त्यांचं गाव कोणचं <laughs> नाही का. बंधूंनो, माणूस जेव्हा बोलायला लागतो तुम्ही सुद्धा पहिलं विचारलं, कारण की त्याच्या वाचेतनं, त्याच्या उच्चारातनं त्याच्या अभ्यासाची, त्याच्या विचाराची खोली समजत असते. आणि असे परमपूजनीय श्री अजय दादाजी वाकीकर ज्यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी आहे. बंधूंनो, आता सर्वांचं नाव घेणं थोडंसं मंत्री साहेब आलेले आपल्या सर्वांना माहिती आहे, वेळेचं बंधन असते. आणि संपूर्ण आदरणीय वंदनीय विचारणीय असे व्यासपीठ, सर्व चक्रपाणी ग्राम स्वच्छता अभियान समारोपीय सोहळ्याची आयोजक मंडळी आणि माझी समोर बसली सगळी माझी माता भगिनी बंधूंनो, आपण खाली बसलात या अर्थी तुमची योग्यता कमी आहे असं नाही आहे. तुम्ही खाली आहे म्हणून आम्ही वर आहोत. तुम्ही जर सगळे उठून गेले आम्ही कुठं कुठं बसायचे? म्हणून आमच्यापेक्षाही आपण सर्व महत्त्वाचे आहात. तुमची योग्यता पात्रता कमी नाही आहे. ऐकून घेण्यासाठी सुद्धा खूप मोठी ताकद लागते. आणि गेल्या 3 तासापासनं या विचारवंतांचे विचार तुम्ही ऐकत आहात. खरोखर आपल्या सहनशीलतेला मी साष्टांग दंडवत करतो, कारण की तुम्ही माझ्या स्वामींचा परिवार आहात, खऱ्या अर्थाने महानुभावपंथी आहात. आणि बंधूंनो, किरणपूर गाव खरोखरच या गावाला माझ्या संत गाडगेबाबांचे पाय लागले होते. त्याच्या अगोदर माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी नाशिक त्र्यंबकेश्वरपासून डाकराम सुकळीपर्यंत हा सगळा महाराष्ट्र आपल्या श्री चरण स्पर्शाने पुनीत केला. आणि त्याचाच वारसा माझे तुकाराम बाबा, माझे ज्ञानेश्वर माऊली, माझे संत गाडगे बाबा, माझे राष्ट्रसंत ही सर्व मंडळी चालवत आहेत. याच्या अगोदरही महानुभाव पंथामध्ये खूप मोठमोठे विचारवंत झाले. अजयदादांनी खंत व्यक्त केली की हे सर्व जनसामान्यापर्यंत पोहोचले नाही. माझे आचार्य नागदेव असो, माझे माहीभट्ट असो, माझे केशीराजबास असो, माझ्या उमायसा असो, माझ्या बाईसा असो, अरे काय एक एक संत महात्मे होऊन गेलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थानं अशा कार्यक्रमामधून त्याही आमच्या संतांचा परिचय उभ्या महाराष्ट्राला होणं गरजेचं आहे. आणि यासाठी महाराष्ट्र शासन आमच्या महानुभावांच्या पाठीशी आहे, याची प्रचिती आपण सर्वांनी घेतलेली आहे बंधूंनो. आणि म्हणून जो तो बाबावर एवढं वजन टाकत होता नाही का, आता तुमच्यावर जबाबदारी, तुम्ही असं करायला पाहिजे, या गोष्ट खरी आहे. जो काम करतो माणूस त्यालाच कामं सांगतील ना हो, ज्यांच्यावर होत नाही त्यांना सांगून काही फायदा आहे का? आणि म्हणून बाबांच्याकडे एवढी ताकद आहे की त्यांनी म्हणलं ते काम आज या महाराष्ट्रामध्ये होऊ शकते. आणि आपणा सर्वांची इच्छा नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार.
नाही. कारण मी नेहमी सांगत असतो बंधूंनो, तसं जर पाहिलं म्हणजे एक सांगतो, ही लोकशाही आहे. इथं अनेक हात जोडून सर्वांना विनंती आहे की महानुभाव पंथाबद्दल कुण्याही संता महंताबद्दल तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, कारण की हा देश लोकशाही आहे. इथं अनेक पंथ आहेत, अनेक पक्ष आहेत, अनेक विचार आहेत आणि प्रत्येक आपापल्या विचाराने वागत असतो. परंतु थोडंसं आपण मध्ये आपल्या भारतीय संस्कृतीपासून दूर जात होतो हे मान्य करावं लागेल, नाही का? म्हणजे आपली जी संस्कृती आहे, आपल्या देवाची, आपल्या संतांची, आपल्या महापुरुषांचं जे मोठेपण आपल्याला रुचायला पाहिजे होतं. आमच्या आज काल नागपूरला 51,000 लोकांनी सामूहिक गीतापाठ केला. बंधून, गीता म्हणजे फक्त काय हिंदूची आहे का? अरे मानवी मूल्य आहे, शाश्वत नीतिमूल्य आहे ते. गीता फक्त हिंदूची नाही आहे, सर्वांना गीता अभ्यासणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुमच्याकडनं निष्काम कर्म घडणारच नाहीत. आणि निष्काम कर्म घडण्यासाठीच आता मग कोणीतरी विषय काढला की माहीम भट्टांचा आणि चक्रधर स्वामींचा जो संवाद झाला तेव्हा स्वामींनी माहीम भट्टांना निष्काम कर्माचं महत्त्व सांगितलं. अहो तुम्ही हे सगळे कर्म म्हणता, ते ते कर्म त्या त्या वारी गेले, मग निष्काम कर्म तुमच्या कुठे शिल्लक राहिले आणि तुम्हाला ईश्वराची प्राप्ती कशी होणार आहे? आणि या मला वाटते अजिताने हा विषय मांडला आणि त्याच उद्देशावर एवढा मोठा ज्ञानी माहीम भट्ट सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना शरण आले आणि महानुभाव पंथाची दीक्षा घेतली, अनुसरलेली आहे. बंधूंनो, मी नेहमी बोलताना सांगत असतो, जगामध्ये एकच ग्रंथ असा आहे ज्याची जयंती साजरी होते. अहो ईश्वर अवतारांची जयंती साजरी होईल, महापुरुषांची जयंती साजरी होईल, नाही का? परंतु एकच ग्रंथ असा आहे की 5000 वर्षापासून त्याची जयंती साजरी होती आणि तो ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता आहे. मग त्या भगवद्गीतेला आम्ही कसे विसरणार आहोत? मग बांगर सर बोलता बोलता म्हणजे स्त्रियो वैशा तथा शूद्रा स्थिती याती परांगती. 5000 वर्षापूर्वी श्रीकृष्ण भगवंताने छाती ठोकपणे सांगितलं, अरे बाबा चातुर्वर्ण्य व्यवस्था ही माणूस निर्मित आहे, एका कुत्सित भावनेतून निर्माण केलेली आहे. म्हणून चातुर्वर्ण व्यवस्था ही महत्वाची नाही आहे. स्त्री असो का पुरुष असो, त्याला ईश्वराच्या प्राप्तीचा अधिकार आहे. हे भगवद्गीतेमधलं आहे, हे सूत्रपाठामधलं आहे. आणि तेच विचार या ठिकाणी आपला साहेब, हा कार्यक्रम म्हणजे केवळ कार्यक्रम नाही आहे, हे प्रबोधन सोहळा आहे. गेल्या 3 तासापासून मी पाहतो आहोत, प्रत्येक वक्त्यांचं एवढं प्रबोधन पण या ठिकाणी झालेलं आहे की खरोखरच किरणपूरवासियांचं खूप अहोभाग्य आहे की अशी ही संत महात्मी मंडळी आपल्या गावामध्ये आली. प्रथम त्या तुमच्या जवळच्या गावचं कोणतरी आलं देवबर्डीला त्या दिवशी, ते महानुभावपंथी होते, मला वाटते सोनेगावला आले. पौर्णिमेचा दिवस होता, ते दररोज मनसळा जात होते. आणि मग ते म्हणाले, बा चला आज आपण देवबर्डीला जाऊया. म्हणजे किती उपदेशी लोक आहेत बाबा? फक्त 2 ते 3 घर आहेत. आरोली आमचं 30-40% उपदेशी गाव आहे, जवळ अजून उपदेशी गाव आहे. म्हणजे त्या लोकांची इच्छा होती, पण किरणपूरवासी म्हणाले फक्त महानुभाव पंथाचे लोकच महानुभाव पंथाचा कार्यक्रम करू शकतात का? अरे हम किरणपूर वाले भी कोई कम नाही है, तुम्हाला असा कार्यक्रम करून दाखवू की तुमचे महानुभाव पंथाचे लोक सुद्धा तोंडात बोटं घालतील. बंधूंनो, आज आम्हाला तोंडात बोटं घालण्याची वेळ आली आहे. काय स्वच्छता, काय टापटीप, नाही का? पाहिलं आमच्या महिला सर्वांचा आदर सत्कार. आम्ही ज्या घरी गेलो बंधूंनो, काय तिथं आदर सन्मान. त्या बाई म्हणून, बाबा बॉटल भरून देऊ का, थंड पाणी आहे. म्हणलं आयोजकांनी व्यवस्था केली आहे, पाण्याच्या कॅन्डी इथं आलेल्या आहे. म्हणजे इतकी काळजी घेणारी सर्व मंडळी. बंधूंनो, मी ध्वजारोहक आहो, मला बोलण्याचा अधिकार नाही आहे. प्रमुख वक्त्यांचं बोलणं झालेलं आहे, अध्यक्षीय भाषण व्हायचं आहे, आपणा साहेबांचे विचार ऐकावयाचे आहेत. तरी बोलताना काही कमी जास्त झाला असेल या ठिकाणी थांबतो. किरणपूर वासियांनो, आपण भाग्यवान आहात. सर्वत्र श्री चक्रधर स्वामींचा, श्री गोविंद प्रभूंचा, श्री चक्रपाणी महाराजांच्या नामाचा गजर, त्यांच्या श्रीचरण स्पर्शाने पुण्य झालेली पालखी आपल्या गावामध्ये आली. असंच आपलं भाग्य वाढत जाऊ आणि खरा ईश्वर आपल्याला माहिती हो आणि मानवी जीवनाचा अंतिम ध्येय ईश्वर प्राप्ती आपल्याला प्राप्त हो, एवढं बोलून या ठिकाणी.